नमस्कार, मी डॉक्टर अक्षय माळशिकारे, आयुर्वेदाचार्य, पुणे. मी तुमचं आज स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला विषय आहे केसांची गळती, त्याचे कारणे आणि उपाय. तर केस गळती म्हणलं ना की यूट्यूबवरती हजारो व्हिडिओ आहेत आणि बरेच लोक त्याच्याविषयी बोलत आहेत, पण आजचा हा व्हिडिओ वेगळा कसा होणार आहे ते तुम्हाला लवकरच कळेल. तर आज आपण बोलणार आहोत आयुर्वेदानुसार केस गळतीची कारणे काय आहेत नक्की बाबा. तर प्रत्येक व्यक्तीमध्ये केस गळतीची कारणे ही वेगळी आहेत का? तर आयुर्वेदानुसार तीन दोष सांगितलेले आहेत, वात, पित्त आणि कफ. सो केस गळतीची कारणंसुद्धा वात, पित्त, कफांनुसार वेगवेगळी आहेत. तर वात प्रकोप झालेला कसा ओळखायचा? तर केस कोरडी होतात, रुक्ष होतात, केसांमध्ये ड्रायनेस येतो, केसांना स्प्लिटेंट्स यायला लागतात किंवा त्वचा जी आहे स्काल्पची ती रुक्ष व्हायला लागते. हे वातविकारांमध्ये झालं. किंवा केसमधून तुटतात, त्याच्यामध्ये आर्द्रता नसते, स्निग्धता नसते. हे झाले वातामुळे होणारे केसांचे विकार. आता पित्तामुळे केसांमध्ये काय होतं? केस गळणे, पिकणे, टक्कल पडणे किंवा केसांच्या मुळाशी पित्त साठून त्या ठिकाणी सुरुवातीला थोडासा पांढरट रंग येतो आणि नंतर तो लालसर होऊन पुन्हा पूर्ण पांढरा होऊन जातो. तर हे सगळे जे विकार आहेत हे पित्तामुळे होतात. आता कफाचे विकार नक्की कुठले? तर का केसामध्ये होणारा जो कोंडा आहे, केसांच्या मुळांशी येणाऱ्या ज्या खपल्या आहेत किंवा जो खाज येते, इचिंग होतं. आता कोंडा हा बऱ्याच प्रकारचा आहे. काही कोंड्याचे प्रकार असे आहेत ज्याच्यामध्ये फक्त छोटे छोटे फ्लेक्स निघतात, काहीमध्ये मोठे निघतात, काहीमध्ये ओलसर कोंडा असतो. तर हे सगळे जे प्रकार आहेत हे कफ विकृतीमुळे येणारे आहेत. यांची कारणं समजून घेऊयात. तर केस गळतीची नक्की कारणं कुठली आहेत? केस गळतीचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तुमच्या आतड्यात साठलेली घाण. ऐकून आश्चर्य वाटलं ना? आतड्यात साठलेली घाण. हो, कारण तुम्ही जो आहार घेता त्याच्यातूनच तुमच्या सगळ्या शरीराची निर्मिती आहे. आयुर्वेदानुसार सप्तधातू सांगितलेले आहेत. रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हे सात धातू आहेत. त्यातल्या अस्थि धातूचा उपधातू म्हणून किंवा मल म्हणून केसाची उत्पत्ती सांगितली. सप्तधातूंपैकी जे धातू आहेत त्यातला जो अस्थि धातू आहे त्याचा मल म्हणून केसाची उत्पत्ती सांगितलेली आहे. तर रसापासून शुक्रापर्यंत जे धातू आहेत याला एकेकानंतर एकाचं पोषण होतं. म्हणजे आहार रस जो तयार झालेला आहे त्याच्यापासून रक्त तयार होतं, मग रक्तानंतर मांस धातू, मेद धातू, मग अस्थि आणि त्याच्यातून मग केसांची उत्पत्ती सांगितलेली आहे. तर तुमच्या आतड्यांमध्ये जर घाण साचलेली असेल तर केस निर्मिती कशी बिघडेल? पहिल्यांदी ज्यांना ॲसिडिटी, कॉन्स्टिपेशन, पोट साफ व्हायच्या तक्रारी, पोटामध्ये गॅसेस, त्याच्यानंतर पोट फुगणं, पोट गच्च होणं, पोट डंबरणं, ह्या सगळ्या कंप्लेंट ज्यांना आहेत यांच्यामध्ये पचनक्रिया बिघडते. पचनक्रिया जर बिघडली तर आहार रसाची निर्मिती बिघडते आणि आहार रसाची निर्मिती जर का बिघडली तर पुढचा कुठलाही धातू नीट तयार होणारच नाही, परिणामाने केस निर्मितीसुद्धा होणार नाही.
हीच आतड्यात साठलेली घाण नंतर जाऊन रक्तामध्ये मिसळते. रक्तामध्ये मिसळल्यानंतर काय होईल, रक्तामध्ये जर दोष वाढत गेले तर आपल्या ज्या केसांच्या जवळच्या रक्तवाहिन्या त्या अत्यंत सूक्ष्म आहेत, मायक्रो कॅपिलरीज आपण त्याला म्हणतो. त्या ठिकाणी ही घाण जर जाऊन साचली तर त्याच्यामुळे केसांच्या मुळांना पोषण मिळत नाही आणि केसांच्या मुळांना पोषण मिळालं नाही तर केस गळतीची सुरुवात इझिली होऊन जाते. तर ही झाली कारणं. पण अजूनही काही कारणं आहेत का केस गळतीची? होय, आयुर्वेदानुसार अजूनही काही कारणं आहेत. जसं की अनुवंशिकता असेल, समजा वडिलांना टक्कल आहे पण मुलाला टक्कल पडू शकते, किंवा आईचे केस फारच विरळ आहे तर मुलीच्या बाबतीमध्ये ते होऊ शकतं. पण यालासुद्धा वयोमर्यादा आहे. म्हणजे वडिलांचे केस पन्नाशी नंतर गेले म्हणून विशीतच तुम्ही त्या मुलाला जर सांगत असाल की तुझे केस तुझ्या वडिलांसारखेच टक्कल पडणार आहे, तर हे चुकीचं आहे. त्यालासुद्धा काही अंशी प्रिव्हेंट केलं जाऊ शकतं. तर अजून काय बाबा कारणं आहेत केस गळतीची? केस गळतीच्या कारणांमध्ये मुख्यत्वे करून न्यूट्रिशन म्हणजे पोषक तत्वांचा अभाव. आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो आहार घेतो, पचनाच्या तक्रारी ज्यांना अजिबात नाही, काही लोक म्हणतील आमच्या पचनाच्या तक्रारी शून्य आहेत तरी आमची केसं गळतात. बरं, पचनाच्या तक्रारी शून्य आहेत का आणि तरीही केसं गळतात, तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कारण काय? या लोकांमध्ये पोषक तत्वांचा अभाव असलेलं जेवण केलं जातं. म्हणजे आयुर्वेदाने जो आहार सांगितला आहे तो षडरसात्मक सांगितलेला आहे. मधुर, आम्ल, लवण, कटु, तिक्त, कषाय, सहाही रसात्मक आहार तुम्ही घ्यायला पाहिजे. बरेचसे लोक मी असे बघतो, नाही आम्हाला डॉक्टर तिखटच खायला आवडतं, आम्ही गोडाला हातच लावत नाही, किंवा आम्हाला एकदम सगळे रस तर आम्ही घेऊ शकत नाही, गोडाचा आम्ही पावडा आहे आम्हाला. नवनिर्मिती जी शरीरामध्ये सांगितलेली आहे ती नवीन निर्मिती ह्या मधुर रसाने सांगितलेली आहे आणि जो मधुर रस आहे हा नवनिर्मितीसाठी आवश्यक आहे, अत्यावश्यक आहे, कारण त्याच्यावर तुमच्या शरीराचं पोषण अवलंबून आहे. षडरसात्मक आहार घेताना मधुर रसापासून पहिली सुरुवात करायलाच पाहिजे. अजून दुसरं महत्त्वाचं कारण, हल्ली लोकांना चहाचं व्यसन जडलेलं आहे. चहा, कॉफी, सिगरेट, दारू ह्या सगळ्यांच्यामुळे शरीरामध्ये पित्ताचा उद्रेक जो होतोय, तर तुमच्या ह्या आहाराच्या पद्धतीला जोपर्यंत तुम्ही बदलत नाही तोपर्यंत केस गळती थांबू शकत नाही. त्याच्यानंतर अजून काय, तर स्त्रियांच्या बाबतीमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स नावाचा जो प्रकार आहे, काहींना थायरॉइडचे आजार आहेत, काहींना पी सी ओ डीचे आजार आहेत, काहींमध्ये अजून काही हॉर्मोनल इश्यूज आहेत, अशा लोकांमध्ये सुद्धा केस गळतात. त्याच्यानंतर लो डॉक्टर लोकं येऊन विचारतात की डॉक्टर आम्हाला ना असं वाटतं की पाण्यात बदल झाला म्हणून केस गळत आहेत, किंवा आम्ही राहायची जागा बदलली म्हणून केस गळत आहेत. पण यामुळे होणारी केस गळती ही पाच ते दहा टक्केच्या वरती नसायला पाहिजे, कारण तुम्ही जर आहार चांगला घेताय, तुमचं पचन चांगलं आहे, तुमची पचनक्रिया चांगली आहे, तर तुमची केस गळत नाहीत. आता सगळ्यात महत्त्वाचं का म्हणजे याच्यावरती उपाय काय करायचा.
कारणं तर आपली सांगून झाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही आयुर्वेदिक डॉक्टरकडे जाऊन किंवा तुम्ही घरी जरी करायचं असेल तर एक महत्त्वाची गोष्ट करायची, ते म्हणजे आतडे साफ करून घ्यायचे. एक तर तुम्ही पंचकर्माने साफ करून घ्या. सर्वश्रेष्ठ उपाय काय आतडे साफ करायचा? कोणत्याही आयुर्वेदिक जवळच्या वैद्यांकडे जायचं, संपर्क साधायचा आणि पंचकर्म करून घ्यायचं. पंचकर्माने संपूर्ण शरीराची, संपूर्ण आतड्यांची शुद्धी करून घ्यायची. बरं, पंचकर्म करणं शक्य नाही, कुठेतरी लांब राहत आहेत, आमच्या जवळपास काय आयुर्वेदिक डॉक्टर नाही, ओके, काय करता येईल? तर शनिवारी रात्री किंवा शनिवारी पहाटे सकाळी उठलात रविवारच्या पहाटे की एक सहा चमचे एरंडाचं तेल घ्यायचे. उपाशीपोटी सहा चमचे एरंडाचं तेल घ्या. सकाळी सकाळी जुलाब होतील, जुलाबावाटे सगळे घाण पडून जाईल, आतडे स्वच्छ होतील. त्या दिवशी दिवसभर थोडासा उपवास केला तरी चालेल. म्हणजे काय, तर दिवसभरामध्ये भाताची पेज किंवा एकदम हलक्या आहारावर राहायचं, शक्यतो भाताची पेजच घ्या. म्हणजे काय झालं, आतडे स्वच्छ झाले. आता आतड्यातली घाण निघून गेली, पचनक्रिया सुधरेल का? हो सुधरेल. तुमची ॲसिडिटी कमी होईल, तुमचे पोटात गॅस येत भरत असतील ते कमी होतील, कॉन्स्टिपेशन कमी होईल, पोट साफ व्हायला सुरुवात होईल. पण हे असं एकदाच एरंडाचं तेल घेतल्याने होईल का? नाही. पुढे लक्षणं ऑब्झर्व करा की मी एकदा एरंडाचं तेल घेतल्यानंतर मला पुढचे एक दोन आठवडे व्यवस्थित गेलेत का? जर झालं, काही काहींचा प्रॉब्लेम एकाच वेळेला सॉल्व्ह होईल. नाही सॉल्व्ह झाला तर काय करायचं, त्यांना पुन्हा एकदा एरंडाचं तेल घ्यायचं. कधी घ्यायचं? सेम रविवारी सुट्टी असते, रविवारी पहाटे चार वाजता उठून घ्यायचं आणि झोपून जायचं. सकाळी उठलं की खळखळून वेग येतात, भरपूर पाणी प्यायचं, त्या दिवशी पाणी प्यायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर जुलाब थांबले की आपली भाताची पेज घ्यायची. हे झालं तुमच्या आतड्यांच्या शुद्धीबद्दल. आता एवढ्याशाने केस नीट होणार आहेत का? अजिबात नाही. केस नीट याने होत नाहीत, ह्याने फक्त आपण आता आतडे स्वच्छ केले, तुमचं पचनक्रिया मी सुधरवली. बरं, याच्या पुढे जाऊन काही काहींना क्रॉनिक पोट साफ व्हायची तक्रार असते, पोट साफच होत नाही. अशा लोकांनी काय करायचं, काही दिवस आयुर्वेदिक वैद्यांच्या सल्ल्याने संपर्क करून डायजेशन सुधरवणारी औषधं घ्यायची, म्हणजे पचनक्रिया सुधरवणारी. सगळ्यांना गरज पडत नाही, अगदी दहा टक्के मोजक्या लोकांना पचनक्रिया सुधारवण्यासाठी औषधं लागतात. नव्वद टक्के लोकांचं ह्या एरंडाच्या तेलामध्येच होऊन जाईल. आता केस गळतीसाठी तुम्ही घरच्या घरी काय करू शकता? पहिली गोष्ट, आहारात बदल करायचा. काय बदल करायचा? सकाळी उठून जे चहा चपाती, चहा बिस्किट हे सगळं हे सगळे बंद करा. यांनी ॲसिडिटी होते आणि पित्त वाढल्यामुळे केस अजून गळतात. आता आपण मगाशीच म्हटलं, वात पित्त आणि कफानुसार सांगतो, ठीक आहे. आता वातामुळे जर केस गळत असतील तर सार्वदेहिक वात प्रकोप कमी करायला संपूर्ण शरीराला अभ्यंग करायचा. केसांना सुद्धा रोज अभ्यंग करायचा, म्हणजे केसांमधला कोरडेपणा, जे केस कोरडी होत आहेत, इझिली तुटत आहेत, त्याच्यामध्ये जीव नाही आहे, मुळांमध्ये ताकद नाही आहे, तर पहिल्यांदी साधं तुम्ही खोबऱ्याचं तेल जरी घेतलं आणि त्याला पोटातून जर आहार तुमचा योग्य असेल तर नुसतं खोबऱ्याचं तेलसुद्धा तुमची केस गळती कमी करतं. बरेच पेशंट येतात, विचारतात, डॉक्टर ते केस गळतीसाठी शॅम्पू सांगा, केस गळतीसाठी एखादं तेल सांगा, केस गळतीसाठी एखादं असं औषध आहे की लगेच केस गळती बंद होईल, तूप खाल्लं की रूप येत नाही. लक्षात ठेवायचं. काय करायला लागेल तर तुम्हाला पोटातून आहार सुधारावे लागेल. पोटाची कंडिशन आधी सुधारा, मग तुमचा आहार सुधारावा. आहार सुधारला की त्याच्यानंतर तुम्ही चोपडून तेल लावायचं रात्री झोपताना पुरुषांनी, आणि स्त्रियांनी सुद्धा लावलं तरी फरक पडत नाही. जेवढे दिवस तुमच्या केसांना तेल राहील अगदी रोज तेल लावा. ज्यांना वातामुळे केस गळती आहे त्यांनी केसांना तेल लावायचं आहे. सगळ्या शरीराला वात प्रकृतीने तेल लावायला तसं तर आयुर्वेदाने सांगितलेलं आहे, पण सगळ्या शरीराला रोज लावणं शक्य नसेल तर केसांना तेल लावायला सुरुवातीला चालू करा. नंतर वातामुळे जर केस गळत असतील तर वात कमी करण्यासाठी काय करता येईल, तर तिळाचं तेल सार्वदेहिक अभ्यंगासाठी वापरता येतं. आठवड्यातून दोनदा तीनदा मानेपासून खाली केसाला तर तुम्ही लावणारच आहात, संपूर्ण शरीराला तिळाचं तेल लावायचं, मालिश करायची आणि गरम पाण्याने आंघोळ करायची, यांनी सार्वदेहिक वात प्रकोप कमी होतो. त्याच्यानंतर काय करायचं, वात प्रकृतीच्या माणसाला केस गळतीसाठी आहार कसा पाहिजे? कायम आहार हा उष्ण हवा, स्निग्ध हवा, त्याच्यामध्ये षडरसात्मक आहारामध्ये मधुर रसाचा वापर तुम्ही जास्त करा. वात प्रकृतीच्या माणसाला केस गळती थांबवण्यासाठी त्यांनी गोड रस जास्त खाल्लाच पाहिजे. बरं, केसांसाठी आजकाल हल्ली यूट्यूबवरती येतं, काय नाही तुम्ही फक्त मेथीचे दाणे कुस्करा आणि ते डोक्याला लावा, काहीतरी मेहंदी लावा. या गोष्टींनी कधीही केस गळती कमी होत नाही. त्यात पुरती होतही असेल, पण तुम्हाला मी सांगतोय परमनंट उपायांबद्दल. वात प्रकृती, वातामुळे केस गळत आहेत तर तुम्हाला स्निग्धतापूर्वक, ज्याच्यामध्ये तुपाचा वापर जास्त आहे, भरपूर स्निग्धता आहे, असा आहार घ्यायला चालू करा. वात प्रकृती असेल, वात असेल तर रोज पोट साफ झालं पाहिजे, पोटामध्ये गॅसेस नाही पाहिजे, पोटात गुब्बारा नाही धरला पाहिजे. त्यामुळे वातामुळे जर असेल तर रोज पोट साफ होईल एवढं बघा. त्यासाठी एरंडाचा तेल रोज रात्री एक चमचा घेतलं कोमट पाण्यातून झोपताना तरी चालतं. वात प्रकृतीच्या माणसांनी, वाताच्या विकाराच्या लोकांनी एक चमचा एरंडाचं तेल काही दिवस घेऊ शकता, अगदी जास्त नाही पण महिनाभर नक्कीच घेऊ शकता. त्याने तुमचा सार्वदेहिक वात कमी झाला तर केसांना नक्की फायदा होईल. अजून केसांसाठी वात प्रकृती किंवा वात वृक्षता जी आलेली आहे त्याच्यासाठी काय करता येईल, तर केसांना अभ्यंग करताना तुम्हाला नुसतं पॅराशूटचं तेल वापरायच्या ऐवजी नीलीभृंगादी नावाचं आयुर्वेदिक तेल येतं, सगळ्या आयुर्वेदिक दुकानांमध्ये असतं ते. नीलीभृंगादीने तुम्ही अभ्यंग केसांना चालू करा. नीलीभृंगादी हे तेल सगळ्या प्रकारच्या केस गळतीवरती चालतं, पण केस गळती फक्त तेलाने जात नाही, लक्षात ठेवायचं. कुठलीही नुसतं आदिवासी तेल हे तेल आणलं आणि केस गळती कमी झाली असं होत असेल त्याच्यामध्ये काहीतरी डाऊट आहे का? कारण असं तूप न खाता रूप येईल का? म्हणजे काय, थोडक्यात आतडे स्वच्छ नाही आहेत, पचनक्रिया खराब आहे, पोट साफ होत नाही आणि तरी केस गळती थांबते. म्हणजे याचा अर्थ देवाने जी शरीर बनवण्याची प्रक्रिया तुम्हाला तयार करून दिली आहे ती चुकीची आहे का? नाही. अशा पद्धतीने कधीही केस गळती कमी होत नाही, काहीतरी गौड बंगाल नक्की असतं. त्यामुळे अशी कुठलीही तेलं ज्यांनी दुसऱ्या दिवशीपासून केस गळती कमी होईल असं काही वापरायच्या फंदात पडू नका, ते नंतर जास्त केस गळती करवतं. आता दुसरा प्रकार, पित्तामुळे जर केस गळत असतील तर टक्कल पडणे, केस पिकणे, केस पांढरे होणे, अशा लोकांनी काय करायचं, ही आहे पित्त प्रकोपामुळे होणारी केस गळती. पित्ताला कमी करायच्या मागे लागूया. मगाशी सांगितलं तसं आयुर्वेदिक वैद्यांकडे जाऊन विरेचन करून घेऊ शकता, नाही तर आपला सहा चमचे एरंडाचा तेलाचा प्रयोग हा करायचा, याने तुमचं पित्त वाहून जाईल. अजून काय करता येईल, पित्त प्रकृतीच्या जर प्रॉब्लेम असेल तर अशा लोकांनी तुरीची डाळ, दही, आंबट पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, तिखट खाणं पहिले बंद करावं, गोड खाणं वाढवा आणि पित्त कमी राहील असं बघा. स्पायसी ऑइली खाऊ नका, बाहेरचे जेवण जास्त खाऊ नका, षड्रसात्मक आहार घेण्याचा प्रयत्न करा. त्यातही मधुर अम्ल लवण म्हणजे गोड, आंबट, खारट जास्त खायला सुरुवात करा, गोड जास्तीत जास्त खा. पित्त प्रकृतीच्या माणसाला सगळ्यात महत्त्वाचं, जी तुमचं जेवण जर तुम्ही तुपात बनवायला चालू केलं तर सार्वदेहिक पित्त प्रकोप कमी होतो. प्रत्येक ह्याच्यामध्ये तूप घाला, भातावर तूप घ्या, भाजीमध्ये तूप घाला, पोळीला तूप लावा, चहा वगैरे घेऊ नका, कुठल्याही मादक पदार्थांचं सेवन करू नका, म्हणजे तुमच्या शरीरातले जे पित्ताचा प्रकोप आहे तो शांत होऊन जाईल. आणि केसांना लावण्यासाठी पुन्हा एकदा निलीभृंगादी तेल तुम्ही वापरू शकता किंवा वटाजटादी तेल येतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, ते सुद्धा सगळ्यांना चालतं. पण अगेन फक्त तेलामुळे केस गळती कमी होते असं नाही, एक दहा टक्के केसांना फरक पडेल, पण सार्वदेहिक शरीरशुद्धी झाली, पित्त कंट्रोलमध्ये आलं की केस गळती कमी व्हायला सुरुवात होते. तिसरं, कफामुळे असेल तर आता कोंडा होतोय केसांमध्ये, चिकट कोंडा आहे, घाण आहे, ते खरवडले की असं नखांमध्ये जाऊन बसते, मग अशा लोकांनी काय करायचं, अशा लोकांनी कफ त्यांचा कमी होईल, कफाचा प्रकोप कमी होईल असं करायला पाहिजे. पुन्हा एकदा तेच, शरीर शुद्धी करा, आतड्यांची शुद्धी करा, पंचकर्मानी करा किंवा घरच्या घरी करा. आणि कफासाठी, कोंड्यासाठी काय करता येईल, हां याला एक सांगतो, नीम तेल येतं बाजारामध्ये, साधं सोपं नीम तेल येतं. नीम तेल विकत घ्यायला पैसे नाही आहेत किंवा नीम तेल मिळत नाही आमच्याकडे, काही नाही. नीम तेल तयार करायची प्रोसेस काय आहे, तुमचं साधं खोबऱ्याचं तेल घ्या, त्याच्यामध्ये आपला कडुनिंबाचा पाला टाका, तो भरपूर उकळवा, भरपूर उकळवा, भरपूर उकळवा, त्याच्यामध्ये त्याचा अर्क उतरतो आणि ते तेल रोज केसांना लावायला चालू करा. तुमचा कफप्रकोप पण कमी होईल, केसांमधला कोंडासुद्धा कमी होईल, डोक्याला खाज येत असेल तर ते कमी होईल आणि ह्या सगळ्यांमधून बऱ्यापैकी तुमचा कफप्रकोप कमी झालेला असेल. पोटातून काय घ्यायला पाहिजे, कफप्रकोप कमी करण्यासाठी पहिली गोष्ट तर जड अन्न घ्यायचं कमी करा, स्निग्ध अतिपदार्थ जे लोकं खातात ते कमी करा, चिवट चिकट पदार्थ, पि पिझ्झा, बर्गर, सँडविच किंवा जे वेगवेगळ्या प्रकारचे सॉस येतात ज्याने कफ वाढेल शरीरामध्ये, हे सगळं करू नका. कफ प्रकोप कमी कसा करायचा, पुन्हा एकदा शरीरशुद्धी झाली, आतड्यांची शुद्धी झाली, त्याच्यानंतर कफ प्रकोप कमी करण्यासाठी सगळ्यात चांगला उपाय काय माहिती, आपण जे गुढीपाडव्याच्या दिवशी देवाला नैवेद्य दाखवतो की नाही, काय करतो आपण, कडुनिंबाचा पाला आणि गूळ तो कुस्करून आपण खातो आणि तो देवाला नैवेद्य दाखवलेला असतो. ते तुम्ही रोज सकाळी उपाशीपोटी एक चमचाभर खायला चालू करा. कडुनिंबाचा पाला घ्यायचा, तो कुस्करायचा, त्याच्यामध्ये आपलं गूळ मिक्स करायचा आणि ते एक चमचा खायला चालू करायचं. त्याने थोड्याफार प्रमाणामध्ये कफ कमी होतो. भरपूर प्रमाणात व्यायाम करायला पाहिजे. कफाचे विकार तुम्ही सार्वदेहिक शरीरात असल्याशिवाय केसांपर्यंत पोहोचत नाही. त्याच्यानंतर भरपूर व्यायाम केला पाहिजे, घाम निघेल असा व्यायाम केला पाहिजे. कफ प्रकृतीच्या माणसाला मेहनत जास्त करावी लागते, कारण जास्त स्थूलपणा आलेला असतो, त्यामुळे घामाला वास येणं वगैरे प्रकार असतात, ते सगळं कमी झालं पाहिजे. ते सगळं कमी झालं, शरीरशुद्धी झाली, तुम्हाला कफ प्रकोपामुळे होणारी केस गळती कमी होईल. बरं, हे झालं प्रकृतीनुसार. यानंतर सर्वांना घेण्यासाठी एक आहाराचं स्वरूप सांगतो. काय घ्यायला पाहिजे? सगळ्यांना आहार जो घ्यायचा आहे तो आहार कशा पद्धतीचा हवा, तर सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत, म्हणजे सायंकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत काय करायचं, भूक लागेल तेव्हा पूर्ण जेवण करून घ्यायचं. म्हणजे समजा तुम्ही सकाळी सहाला उठलात, त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं, सगळे तुमचे नित्यविधी उरकले, आंघोळ झाली, कामावर जायच्या आधी भरपूर जेवण करून घ्यायचं. त्याच्यामध्ये गोड आवश्यकच आहे. संपूर्ण भाजी पोळी वरण भात, त्याच्यावर साजूक तूप, शेजारी तुम्हाला काही कोशिंबीर हव्या असतील त्या, हे सगळं व्यवस्थित खाऊन घ्यायचं. त्यानंतर मात्र पुढची भूक लागेपर्यंत वाट बघायची. समजा मध्ये आधी स्नॅक्स असा प्रकार काही करायचा नाही. कडकडून भूक लागली की संपूर्ण जेवणच करायचं. डॉक्टर तीनदा भूक लागली तर काय करू? तीनदा खा, पण चार वेळा भूक लागली तर चार वेळा खा. पण जर तुम्हाला तुमचा जाठराग्नी कमी असेल, मंद असेल, तर तुम्हाला दिवसातनं दोनदाच भूक लागते. काहींना तीनदा लागू शकते. पित्त प्रकृतीच्या माणसाला भूक जास्त लागते, तीन वेळा खा. पण संपूर्ण आहार त्याच तेवढ्या वेळात संपवण्यावर लक्ष द्या. संध्याकाळी सात नंतर मात्र जेवण करायचं नाही. ह्याच्याने काय होईल, एकाच वेळेला सगळी पोषक तत्व जातील, पचनावरती लोड येणार नाही आणि जे खाल ते सगळं पचलं जाईल, ते पोषक तत्व आहार रसामध्ये चांगली कन्वर्ट होतील आणि तिथून सगळ्या धातूंची निर्मिती चांगली होईल, केस चांगली होतील. हे झालं तुमच्या केसांबद्दलच्या आहाराचं. बरं, आहारामध्ये विशेष काही पदार्थ घ्यायला हवेत का? हो. तुम्ही जर प्रोटीनचं प्रमाण वाढवलं, बरं, प्रोटीनचं प्रमाण जे आहे ते प्रोटीनचं प्रमाण अचानक वाढवायचं नाही, पचेल तेवढंच खायचं. दूध घ्यायला चालू करा, दुधामध्ये शतावरी कल्प घ्यायला चालू करा. तुमच्याकडे कुठला प्लांट बेस्ड प्रोटीन पावडर असेल ती तुम्ही घ्यायला चालू, पण प्रोटीन पावडर वगैरे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पण कुठलंही आर्टिफिशियल व्हे प्रोटीन वगैरेबद्दल बोलत नाही. नैसर्गिक आपले भाजके फुटाणे पावडर करून जरी घेतले दुधामध्ये पाण्यामध्ये तरी चालतात, म्हणजे त्याने अजून एक चांगल्या प्रकारचं पोषण मिळतं. अजून काय करायला पाहिजे केसांसाठी आहार जर म्हणलं तर मासे सगळ्यात चांगला आहार आहे. एक लक्षात ठेवा, साऊथ इंडियन लोकं बघा, आता तुम्ही दोन गोष्टी खूप चांगल्या आहेत. काय, सगळीकडे नारळाचं तेल वापरतात, केसांना नारळाचं तेल आहे, जेवणामध्ये नारळाचं तेल आहे. आणि कोकणी लोकं किंवा साऊथ इंडियन लोकं जे केरलाइट्स आहेत त्यांच्यामध्ये काय आहे, केस गळतीची समस्या मला सहसा तेवढे मागच्या दहा वर्षात मी केरळियन पेशंट खूप केस गळतीचे माझ्याकडे बघितले नाही. किंवा कुठल्याही क्लिनिकमध्ये तुम्ही बघाल तर केरळियन ज्या फिमेल्स आहेत, लेडीज आहेत, ते पचपचीत असे तेल लावलेले, बसके केस आणि आहारामध्ये माशांचा अंतर्भाव, तर अशा लोकांमध्ये केस गळतीची समस्या सगळ्यात कमी आहे. बरं, आम्ही नॉनव्हेज खात नाही, व्हेजमध्ये काहीतरी सांगा. ठीक आहे, रोज तुम्ही काय करायला पाहिजे, जी कडधान्य आहेत किंवा ज्या डाळी आहेत यांचं प्रमाण वाढवलं पाहिजे. पण कुठली मोड आलेली कडधान्य वापरण्यापेक्षा रात्री एक वाटीभर मूग भिजवायचे, सकाळी उकडून शिजवून ते आहारामध्ये ठेवायचे. एक वाटीभर उकडलेले हिरवे मूग रोज तुमच्या आहारामध्ये असतील तरीसुद्धा केस गळतीला फायदा होईल. हा झाला आहारामधला दुसरा प्रकार. अजून सगळ्यांसाठी आहार काय घेता येईल बाबा, केसांसाठी हे घेऊ का ते घेऊ का, अमुक प्रोडक्ट हे, कुठलीही सप्लिमेंट्स घ्यायची नाहीत. सप्लिमेंट घेण्याची तुम्हाला गरज नाही. षडरसात्मक आहार ठेवा आणि हे थोडेफार जे काही मी उपाय सांगितलेत तेवढे करा. एवढ्या याच्यावरती तुमची केस अगदी अंगठ्यापर्यंत पायाच्या पोहोचतील एवढी तुमच्या नॉर्मल जेवणामध्ये अन्नामध्ये ताकद आहे. कुठलेही महागडे प्रोडक्शन आधी लागू नका. कुठल्याही प्रोडक्टमध्ये तुमच्या शरीराला पोषण केल्याशिवाय केसांना ताकद देण्याची जर ते माहिती देत असतील, तुम्हाला प्रमोट करत असतील, तर याचा अर्थ ते फ्रॉड आहे. का तुम्हाला सांगतो, हजारो लाखो लो प्रोडक्ट्स आहेत जे प्रमोट केले जात आहेत, लगेच केस गळती कमी होईल, लगेच केस, पण तुमच्या केसांना पुरेसं पोषण मिळाल्याशिवाय, वातपित्त कफांचा शरीरात बॅलन्स तयार झाल्याशिवाय आणि तुम्ही षडरसात्मक आहार घेतल्याशिवाय केस गळती कमी होत नाही. तरीही केस गळतीवरती अजूनही एखादा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुम्हाला पुढचा पाहिजे असेल ह्याच्यापेक्षा वेगळा, हे तर झाले आपली बेसिक माहिती आणि जनरल उपाय, पण तरी मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुमच्यासाठी, तुमच्या कमेंट्समध्ये तुम्ही मला नक्की सांगा की अजून काय वेगळं तुम्हाला माहिती हवी आहे का केसांबद्दल, तर ती माहिती आपण तुम्हाला नक्की देऊ. हे सगळं पुढच्या व्हिडिओसाठी आपण राखून ठेवूयात. तर मला तर वाटतं हा व्हिडिओच इतका परिपूर्ण आहे की हे जर तुम्ही फॉलो केलं तर तुमची केस गळती नव्याण्णव टक्के पेशंटमध्ये कमी होऊन जाईल. पण जर तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल, वेगळे व्हिडिओ पाहिजे असतील केसांबद्दलचे, तर तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून आम्हाला सांगा, त्याच्यावरती आम्ही नक्की पुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत नमस्कार.